आजच्या या व्हिडिओमध्ये दहा खास गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या रोजच्या दैनंदिन आयुष्यात उपयोगी पडतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, आपण आपल्यामध्ये दहशतीचं, भीतीचं वातावरण निर्माण करतो जेव्हा आपण रिकामे असतो आणि आपण आपल्या आतमधील भीती तेव्हाच बाहेर काढू शकतो जेव्हा आपण काहीतरी ॲक्शन घेतो, कृती करतो, काम करतो. रिकामं मन आणि डोकं म्हणजे सैतानाचं, राक्षसाचं घर म्हणतात ते यासाठीच. जेव्हा आपण काहीही काम करत नाही, कार्यक्षम नसतो, रिकामे असतो, त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये आणि मनामध्ये आवश्यक नसलेले विचार देखील येऊन जातात आणि त्यातील काही विचारांनी आपण घाबरतो. त्या विचारांचा अवास्तव विचार आपण करतो आणि परिणामी आपल्या मनामध्ये भीतीचं, टेन्शनचं आणि दहशतीचं वातावरण तयार होतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टी होऊ द्यायच्या नसतील, तुमच्या मनामधील भीती बाहेर काढायची असेल, टेन्शनमध्ये राहायचं नसेल तर तुम्ही कार्यक्षम असणं गरजेचं आहे. सतत काही ना काही काम करत राहण्याची तुम्हाला गरज असते. स्वतःला कार्यक्षम ठेवलं तर तुमचं मानसिक आणि शारीरिक दोन्हीही आरोग्य चांगले राहते. नंबर दोन, तुम्हाला चुकीचे निर्णय घ्यायचे असतील तर तुम्ही प्रत्येकाचे सल्ले घेत राहाल. हुशार आणि बुद्धिमान व्यक्ती हा प्रत्येकाला सल्ले विचारत नाही, तो एखाद्याच हुशार व्यक्तीचा सल्ला घेतो. जी व्यक्ती आपल्या कामामध्ये आपल्याला सल्ला देऊ शकतो किंवा त्याबाबत त्याला ज्ञान आहे अशाच व्यक्तीचा आपण सल्ला घ्यायला हवा. कधीकधी आपण एखाद्या गोष्टीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत विचारत राहतो, प्रत्येकाकडून सल्ला घेतो आणि परिणामी आपल्या डोक्यात विचारांचा इतका गोंधळ होतो की आपण चुकीचा निर्णय घेऊन बसतो. डोक्यात विचारांचा गोंधळ नको असेल, निर्णय योग्य घ्यायचा असेल अशा वेळेस सगळ्यांचे सल्ले घेत बसू नका. एखादाच हुशार तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घ्या आणि योग्य तो निर्णय घ्या. नंबर तीन, मागे वळून पाहू नका. तुम्ही त्या मार्गाने कधीही जाऊ शकत नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांना सवय असते भूतकाळात झालेल्या गोष्टींचा विचार करणे आणि भूतकाळात रेंगाळत राहण्याची. पण तुमच्या या सवयीचा तुम्हाला काहीही उपयोग होत नसतो, कारण ज्या भूतकाळाचा तुम्ही विचार करत असतात, जिथे तुम्ही थांबून असतात, त्या भूतकाळात तुम्ही वापस जाऊ शकत नाही, त्या मार्गाने पुन्हा चालू शकत नाही. त्यामुळे त्याबाबत विचार करून तुमच्या हाती काहीही लागत नाही. म्हणून आयुष्यात कधीही मागे वळून पाहू नका किंवा झालेल्या चुकांबद्दल पश्चाताप करत बसण्यापेक्षा त्या चुकांमधून योग्य तो धडा घेऊन पुढे जायला हवं. नंबर चार, तुम्हाला आशीर्वाद देण्याच्या अगोदरच आयुष्य तुमची परीक्षा घेत असतं. कुठलंही यश मिळण्या अगोदर त्यासाठी तुम्हाला कठीण परीक्षेला सामोरे जावं लागतं, कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. काहीतरी चांगलं मिळण्या अगोदर वाईट प्रसंगाला सामोरं जावं लागतं आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत होत असतं. त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही प्रसंगाला घाबरू नका. वाईट प्रसंगानंतर येणाऱ्या चांगल्या गोष्टींसाठी तयार राहा. नंबर पाच, जर तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही दुःखच भोगत राहणार आणि जर तुम्ही तुम्हाला मिळालेला धडा काय आहे यावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही आयुष्यात पुढे जाणार. आपण जसा विचार करतो तशाच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. आपण नकारात्मक गोष्टींचा विचार केला तर जास्तीत जास्त नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात आणि आपण सकारात्मक गोष्टींचा विचार केला तर सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट किंवा दुःखाच्या गोष्टींवर आपण लक्ष केंद्रित केलं तर आपल्या आयुष्यात फक्त दुःख येतं आणि याउलट वाईट प्रसंगातून धडा घेऊन काय नाही करायचं, कुठल्या चुका करायच्या नाही यावर लक्ष केंद्रित केलं तर आयुष्यात आपण नक्कीच पुढे जाऊ. आयुष्यात पुढे जायचं असेल तर आपल्याला दुःखावर लक्ष देऊन चालत नाही. आपल्याला काय करायचं आहे त्यावर आपलं लक्ष केंद्रित करायला हवं. नंबर सहा, तुम्ही जी जादू शोधत असता, चमत्कार शोधत असता तो त्या कामात असतो जे काम तुम्ही टाळत असतात. माणसाचं मन बऱ्याच वेळेस चमत्काराची अपेक्षा करतं किंवा जादूची कांडी फिरवावी आणि सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या व्हाव्यात असं आपल्याला वाटत असतं. पण हे आपलं खरं आयुष्य असतं, एखादा चित्रपट नाही. त्यामुळे तुम्ही जी जादू शोधत असता, जो चमत्कार तुम्हाला अपेक्षित असतो तो त्याच कामामध्ये असतो जे काम करायला तुम्ही आळस करता, कंटाळा करता, जे तुम्हाला आवडत नाही. तुमचं यश किंवा तुम्हाला अपेक्षित असलेल्या सगळ्या गोष्टी, तुमची स्वप्न ही त्याच मार्गावरून पूर्ण होतात ज्या मार्गावर तुम्हाला चालण्याचा आळस असतो. आयुष्यात चमत्कार हवा असेल तर त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील ज्या गोष्टीत आपण आळस करतो, आपल्याला करण्यासाठी आवश्यक असतात पण आपण त्या टाळतो. नंबर सात, तुमची कुठलीही योजना, तुम्ही टाकणार असलेलं कुठलंही पाऊल उघड करू नका. फक्त पावलं पुढे टाकत राहा, तुमचं काम करत राहा, कारण बंद तोंड असलेला मासा कधीही पकडला जाऊ शकत नाही. जेवढं शांततेत कुठलाही गाजावाजा न करता तुम्ही काम करणार तेवढं ते पूर्णत्वास येण्याची शक्यता वाढते. शांततेत संयमाने केलेलं कुठलंही काम हे पूर्ण होतं. नंबर आठ, तुम्ही करू शकत नाही किंवा तुम्ही करू शकणार नाही असे म्हणणारे लोक सहसा आतून घाबरलेले असतात की तुम्ही करून दाखवाल. म्हणून लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं काम करत राहा. लोक तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करतात कारण ते स्वतः आतून घाबरलेले असतात की तुम्ही ते काम करून दाखवाल जे ते करू शकले नाहीत. म्हणून लोक काय म्हणतात, तू करू शकणार नाहीस, तुझ्याकडून हे होणार नाही, अशा लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही ती प्रत्येक गोष्ट करू शकता ज्यासाठी लोक नकारात्मक असतात. नंबर नऊ, तुम्ही स्वतःशी कसं बोलता याची काळजी घ्या, कारण तुम्ही स्वतः ते ऐकत असतात. आपण स्वतः कसे आहोत हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असतं. म्हणून स्वतःशी बोलताना सकारात्मक आणि चांगल्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करा. स्वतःशी बोलत असताना स्वतःमध्ये तो आत्मविश्वास निर्माण होईल याची काळजी घ्या. तुमच्या स्वतःबद्दलच्या नकारात्मक विचारांनी तुम्ही मागे राहता, आयुष्यात काहीही करू शकत नाही. मग तुम्हाला कितीही बाह्य प्रेरणा मिळाली तरी देखील, कारण तुम्ही आतून स्वतःबद्दल नकारात्मक असतात. नंबर दहा, जी गोष्ट तुम्हाला आनंदी करते, जिच्यामुळे तुम्ही आनंदी असतात त्या बाबतीत शांत राहा, कारण आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपला आनंद बघवतोच असं नाही. प्रत्येकजण तुमच्या आनंदात आनंदी असतोच असं नाही. बऱ्याच जणांचा आनंद हा तुम्हाला मागे खेचण्यात असतो आणि अशी लोकं तुमचा आनंद कशात आहे ते शोधतात आणि त्या गोष्टी नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्याला जी गोष्ट, जी व्यक्ती आनंद देते त्या बाबतीत आपण शांत राहिलेलं केव्हाही चांगलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.